शासनामध्ये कसं तो GR आहे ना, आलेले आहेत का आम्ही?
मी काय सांगतो,
जाऊ दे ना, रेकॉर्डवर तर येऊ दे ना, रेकॉर्डवर येऊ दे ना.
काय रेकॉर्ड
आज एक महिना झाला साहेब, एक महिना झाला, एक महिना. काय त्याच्यामध्ये काय इम्प्लिमेंट झाली?
नाही, कॅमेरा लावायला अडचण काय ते पहिलं उत्तर द्या.
अडचण काय?
काय कॅमेरा लावायला अडचण आहे?
कसले
या विषयावर कॅमेरा घेतात, त्याचे विषय घेतात, प्रॉब्लेम काय?
तुम्ही नंतर घ्या ना मुलाखत.
नाही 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 नाही, विषय लोकांचा आहे ना, लोकांचा विषय आहे, तुम्ही काय घ्यायचा?
शेवट शेवट तिकडे फक्त तिकडनं चाला आणि 10 मिनिटं तिथे फक्त लावून दाखवा.
म्हणजे आपण तो विषय सांगता का?
तोच विषय, तोच.
रस्ता मोकळा करून घ्यायचा. रस्त्यामध्ये त्याला तुम्ही स्ट्रिक्टली सांगायचंय की जे बसतायत त्यांनी सामान घेऊन जायचं आणि सकाळी घेऊन यायचं. जर तिकडे चोरी झाली, काही झाली, जबाबदारी आमची नाही. आणि तिथे रस्त्यावर मांडलं, दीपक कुठे आता म्हणाले तो अंडेवाला बिंडेवाला दारू प्यायला आतमध्ये बसताय, त्यांना स्पष्ट भाषेत सांगा की ते आतमध्ये जर कोण दिसला तुमच्या मार्केट तुम्हाला दिले तर नाहीच आहे, पुढे पूर्ण बंद होऊन जाईल.
मोर्चा म्हणता येणार नाही, पण एक निवेदन पुन्हा त्यांना एक रिमाइंडर देण्यासाठी इकडे शिवसेनेचे शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख आणि आपले येसुबाई चाळीचे सगळे रहिवासी इकडे जमलेले आहेत.
आणि संध्याकाळ रात्री झाली की ते लोक तिथे दारू प्यायला बसतात, धिंगाणा करतात, हे चुकीचं आहे. आणि हा मार्ग हा जुना मार्ग होता, आम्हालाही माहिती आहे की आम्ही जेव्हा 87 शाळेत गेलो तेव्हा तो रस्ता तिकडनं होता.
तर हे परप्रांतीय आपल्या भूमिपुत्रांच्या डोक्यात बसून नाचायला कमी करणार नाहीत. 5 वर्षात पुढे नंगा नाच या Vasai Virar मध्ये चालू आहे. त्या ठिकाणी 8 दिवसात मोकळा झाला नाही तर तो जो काही ग्रिल कोण लावतोय, बंद करतोय, त्यांना स्थानिकांना इकडे जायचं नाही, हा रस्ता त्यांना मारायला येतं, त्यांना तुम्ही शिवासना फटके देणार.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या सी विभागामध्ये. गेल्या महिन्यामध्ये आपण विरार पूर्वेतील जनार्दन मेस्त्री चाळीची बातमी लावली होती. या चाळीतील जी काही रहिवासी आहेत ती ज्या प्रकारे त्यांचं जीवन जगताय, हे जीवन सर्वसामान्य माणूस कधीच जगू शकत नाही. अक्षरशः त्या ठिकाणी जनावरांसारखं त्यांना जीवन जगावं लागतंय. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आता आक्रमक झालेला आहे. त्यांनी या ठिकाणचे जे सहाय्यक आयुक्त आहेत गिल्सन, त्यांची भेट घेतलेली आहे. जाणून घेऊया पुढे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची या सगळ्या विषयावरती काय भूमिका असणार आहे. आता जो काही तुम्ही पाऊल पुढे उचललेला आहे, पुढे काय भूमिका असणार आहे तुमची?
जर गेल्या जय महाराष्ट्र सगळ्यांना मी एकच सांगू इच्छितो की आम्ही हा विषय एवढ्या वर्षापासून पेंडिंग आहे. रहिवासी तर म्हणतात की 100 वर्षापासूनचा हा विषय आहे आणि आम्ही आमच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून आणि विभाग प्रमुख या नात्याने साहेबांनी सांगितलेली आहे की माझं कुटुंब, माझा विभाग या आणि माझी जबाबदारी, या जबाबदारीनुसारच मी एक पाऊल पुढे उचललेलं आहे. आणि गेल्या एक महिन्यापूर्वी आम्ही हे विषय त्यांना दिलेला आहे, परंतु एक महिन्यानंतर सुद्धा फक्त ते आम्हाला सांगतात की नोटीसी दिलेल्या आहेत आणि आमची कारवाई चालू आहे. ठोस अशी कारवाई चालू नाही आहे. म्हणूनच आम्ही हा एक मोर्चा म्हणता येणार नाही, पण एक निवेदन पुन्हा त्यांना एक रिमाइंडर देण्यासाठी इकडे शिवसेनेचे शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख आणि आपले येसुबाई चाळीचे सगळे रहिवासी इकडे जमलेले आहेत. तरी मी यांना सी विभाग प्रभागातील जे गिल्सन साहेब आहेत त्यांना मी निवेदन आणि त्यांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर हे मार्ग मोकळा करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी सहाय्यक आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. चोरगे साहेब, त्या ठिकाणी पण कुठेतरी परप्रांतीयांची मुजोरी दिसते, कोणतरी धंदेवाले आहेत ते या स्थानिकांना त्रास देतात. सर, आपण जर पाहिलं तर वसई विरारमध्ये आता या गोष्टी वाढलेल्या आहेत.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. परप्रांतीय खूप मुजोरी झालेली आहे त्यांची, खूप दादागिरी करतात. नागरिकांच्या म्हणण्याप्रमाणे तिकडे जे धंदा करतात तेच वॉचमन आहेत आणि संध्याकाळ रात्री झाली की ते लोक तिथे दारू प्यायला बसतात, धिंगाणा करतात. हे चुकीचं आहे. आणि हा मार्ग हा जुना मार्ग होता. आम्हालाही माहिती आहे की आम्ही जेव्हा 87-88 शाळेत जातो तेव्हा तो रस्ता तिकडनं होता. तो आता ते कत्तलखाना बांधून ते बंद केलेला आहे. कत्तलखाना तोडून ते रस्ता करून द्यावा ही आम्ही विनंती केलेली आहे. आणि जर तो 8 दिवसामध्ये रस्ता खुला नाही झाला तर आम्ही विनंती करायला परत नाही येणार. आम्ही आमच्या शिवसेना स्टाईलने आम्ही आमचं काम करणार.
त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी 7 दिवसाची मुदत दिलेली आहे. 7 दिवसात जर का त्या ठिकाणी पर्यायी कारवाई झाली नाही तर मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पद्धतीने आंदोलन होईल. उदयजी, ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी चालतायत, आज जर 100 वर्ष राहून जर ही परिस्थिती होत असेल आणि दुसरं जर पाहिलं तर आज राज्यामध्ये ज्या काही घडामोडी चाललेल्या आहेत या सगळ्या गोष्टीकडे कशा प्रकारे पाहता?
नमस्कार, जय महाराष्ट्र. विरार हा भूमिपुत्रांचा गाव म्हणून ओळखला जातो, पण ह्या ठिकाणी देखील अशा जुन्या चाळी आहेत ज्या 50-50 100 वर्षापासून आहेत. तशातली एक चाळ आहे जनार्दन मेस्त्री चाळ. ठीक आहे, आज अनेक वर्षांनी तिकडे लोक राहत आहेत. त्या ठिकाणी त्यांचा रस्ता मोकळा होता, शेती असायची, सगळे स्थानिक भूमिपुत्र राहत होते, त्यामुळे मार्ग मोकळा होत होता. पण नंतर महानगरपालिकेने पुढाकार घेऊन त्या ठिकाणी गफ्फूर मुन्शी मार्केट हा बनवला. मार्केट बनवत असताना त्यांनी हा विचार नाही केला की मागे रहिवाशांना रस्ता कुठून मिळणार आहे, कारण की महानगरपालिकेची पहिली जबाबदारी होती जर तुम्ही मार्केट बांधता तर त्यांना रस्ता कुठून असणार आहे. पण त्यावेळेला काही गोष्टीमुळे काची तो आवाज दाबला गेला असावा, स्थानिक रहिवाशांनी तो आवाज उचलला नाही किंवा त्यांचा कुठेतरी काही भीतीपोटी मला माहित नाही, पण तो रस्ता पूर्णपणे बंद झाला. आणि तो बंद झाल्यामुळे इतक्या जुन्या रहिवाशांवरती सुद्धा जे मार्केटमध्ये कोण परप्रांतीय त्या ठिकाणी व्यवसाय करतायत, मार्केटच्या म्हणजे मार्केट लिलावरती दिला जातो, पण त्या लोकांनी परप्रांतीय ठिकाणी बसवून आपली दहशत निर्माण करण्यासाठी, नागरिकांना दाबून ठेवण्यासाठी त्या ठिकाणी मार्केट बंद करायचा, त्याचा ग्रिल लावायचा, त्याचा रस्ता बंद करायचा. त्या ठिकाणी कत्तलखाना आहे, कत्तलखान्या ठिकाणी लघवी विघवी करायला लोक उभे राहतात, त्या ठिकाणी महिला तिकडे त्रास होतात, त्यांना तो त्रास होतोय. या सगळ्या गोष्टीवर कुठेतरी पोलिसांनी, महानगरपालिकेने कारवाई करायला पाहिजे होती, पण ती कुठल्याही प्रकारे कारवाई होत नाहीये. म्हणून आज शिवसेना विरार शहर शाखेचे सर्व पदाधिकारी आणि त्याचबरोबर तिथले सर्व रहिवासी स्वतःहून आज गिलसन आपले गोन्साल्विस सहाय्यक आयुक्त आहेत त्यांना भेटायला आले. त्यांना भेटायला आल्यानंतर आम्ही एक महिन्यापूर्वी निवेदन त्यांना दिलेलं होतं. त्या ठिकाणी स्वतःहून त्यांनी पाहणी देखील केलेली आहे की हे लवकरात लवकर साफ करायचं आहे. विषय साफ करणं हा उद्देश नाही आहे. विषय असा आहे की आपल्या सहाय्यक आयुक्ताच्या काळामध्ये जर आज नागरिक आपल्याकडे तक्रार देत असतील तर लवकरात लवकर कसा करून देता येईल, तो रस्ता मोकळा कसा करून देता येईल. उद्या जर त्या ठिकाणी कुठलाही अपघात घडला, काही आग लागली, कोणत्या कोणता जीव गेला तर माहीत कसं काढायचं, तिकडे आग लागली तर फायर ब्रिगेड कशी पोहोचणार, याची दक्षता आपण महानगरपालिकेने आत्ता घेतली पाहिजे. आणि येणाऱ्या काळात पुन्हा अगदी शहरीकरण वाढत चाललेलं आहे, वस्ती वाढते आणि वस्ती वाढत असताना आपण जर आज लक्ष दिलं आणि दुर्लक्ष केलं तर हे परप्रांतीय आपल्या भूमिपुत्राच्या डोक्यावर बसून नाचायला कमी करणार नाहीत.
तिथे एक अण्णा आहे, तो अण्णा यांचा जावई आहे. कारण तिकडे जर पाहिलं तर जी मध्ये गल्ली आहे त्या गल्लीमध्ये त्यांनी इतकं अतिक्रमण केलंय जणू त्याला त्यांनी किचनच बनवून टाकलं.
मी म्हणतो ना तुम्हाला, हेच चाललंय या ठिकाणी. आपल्या विरार शहरावर शहरीकरण असताना स्थानिक भूमिपुत्रांना डावलून बाहेरच्या माणसाने येऊन या ठिकाणी कसं आपल्या डोक्यावर बसता येईल भूमिपुत्रांच्या, इथल्या स्थानिक मराठी माणसाला कसं संपवता येईल, हा फक्त प्रयत्न इथल्या कोणी जे आता पण चालवता चालत आलेला आहे. पण शासनाला मी विनंती करतो, प्रशासनाला विनंती करतो, कारण की आज या ठिकाणी कुठलेही नगरसेवक नाही आहेत आणि या ठिकाणी प्रशासक बसले, तर प्रशासकांच्या काळामध्ये 5 वर्षात पुरा नंगा नाच या Vasai Virar मध्ये चालू आहे, पण तो थांबवला गेला पाहिजे. आणि तो रस्ता जर असं मगाशी म्हणाल्याप्रमाणे सहाय्यक देखील ते सांगितलेलं आहे की जर तो रस्ता त्या ठिकाणी 8 दिवसात मोकळा झाला नाही तर तो जो काही ग्रिल कोण लावतोय, बंद करतोय, त्यांना स्थानिकांना इकडे जायचं नाही, हा रस्ता त्यांना मारायला येतात, त्यांना जाऊन तिकडे शिवासेना फटके देणार आणि तो ग्रिल जो आहे बंद केला तो आम्ही स्वतः जाऊन तोडणार, हे तुम्हाला मी वचन देतो. आणि आम्ही हा शब्द आहे शिवसेनेचा, सगळ्या नागरिकांसमोर शब्द देऊन ठेवतो, जर 8 दिवसात ग्रिल तुटला नाही तर आम्ही सगळे शिवसैनिक जाऊन त्या ठिकाणी तो ग्रिल तोडणार आणि तुम्हाला रस्ता मोकळा करून देणार.
थेट शिवसैनिकांनी इशाराच दिलेला आहे, जर स्थानिक भूमिपुत्रांना हात लावाल तर तुमची गाठ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाशी आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणची जी काही अवस्था आहे ती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय. सध्या Vasai Virar शहरामध्ये स्थानिकांची गळचेपी करण्याचं काम जोराने सुरू आहे. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.